आत्ता कोणतर आला आमदार आणि तुम्हाला हे रस्ता देतो, तो रस्ता देतो, अमुक करतो, तमुक करतो. हा त्यांचं कामच आहे ना. त्यांनी पैसे कुठं मग रस्ता करणार नाही तर काय करणार? त्याच्यापेक्षा त्यांनी महागाई जर कमी केली असती तर लय चांगलं झालं असतं, लोकांना दोन टायमाला जेवायला मिळालं असतं. आता लाडकी बहीण चालू केलं आणि एकदम नाही तर 25 रुपये, 35 रुपये, काल पेपरात मग पेपरमध्ये आले आणि 10% तेलाचे दर वाढवले. असे तेलाचे दर वाढवायचे आणि तेच पैसे तुम्हाला द्यायचे, अशी सध्याची परिस्थिती आहे. आपण बघितले गेली 10 वर्षे रस्त्याशिवाय काही बाकीचं काम केलं नाही, कुठं महागाई कमी केली नाही किंवा काय केले नाही. आणि वहिनी तुम्ही खरा म्हणजे चांगला निर्णय घेतला आहे की तिकीट नाही मिळालं तरीसुद्धा आपण पूर्वीपासून मला माहीत आहे भाऊंच्यापासून आपण टक्कर देत आलो आहे म्हणून आपल्याला पदं मिळाले आणि त्या पदाचा उपयोग नाही तर आपण लोकांच्यासाठी सर्वासाठी आपण केलेलं आहे. तर यावेळी देखील नांद्र्यात मतदान चांगलं होणार आहे. माझ्या मते तुम्हाला सांगतो, एक थोडं बहुत पक्ष म्हणून एक 5-10% जातील, नाहीतर तुमच्यावर जे दादा घराण्यावर तुमच्यावर जे प्रेम करणारे माणसं आपल्याला कुठंही सोडून जाणार नाहीत, एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर रतन तोडकर एक 2 मिनिट मनोगत व्यक्त करा.